त्याचा हँडल आणायचा नाही.
शिप्या आढळत आहेत बघा. अजून एक भेटली. ह्या शिप्या वा वा वा, एकाच ठिकाणी बघा तीन भेटले, म्हणजे अजून चौथी. दगडाच्या खाली लपून बसतात, कारण लाटांमुळे शिप्या जागेवरून हिलायला नको म्हणून त्या मोठ्या दगडाच्या खाली बहुतेक बसून असतात. बघा एकाच दगडाच्या खालच्या आपल्याला एवढे शिप्या भेटले आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण शिप्या म्हणजेच जे ऑयस्टर असतात त्याचप्रमाणे एक शिपी असते, त्या शिप्या आपण गोळा करण्यासाठी जाणार आहोत. बऱ्याच ठिकाणी या शिप्यांना वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. आज आपल्याबरोबर दीपेश असणार आहे, आम्ही दोघे जण मिळून या शिपी गोळा करणार आहोत. मित्रांनो, शिपी ही वाळू आणि दगड जिथे एकत्र असतात त्या ठिकाणी भेटते आणि त्याच्यानंतर खाडीमध्ये चिखलामध्ये सुद्धा भेटतात. तर आज आपण ज्या शिप्या शोधण्यासाठी जाणार आहोत त्या समुद्रातल्या शिप्या असणार आहेत, म्हणजे त्या ठिकाणी वाळू आणि दगड मिक्स असतील आणि तिथे पाणी सुद्धा असेल. अशा ठिकाणी आपल्याला या शिप्या आढळणार आहेत. एक एक शिपी आपल्याला शोधायची आहे आणि त्या शिप्या जेवणा एवढ्या गोळा करून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. तर मित्रांनो बघूया आज आपल्याला कशा शिप्या भेटतात. आता समुद्राचं पाणी खूप खाली गेलं आहे, तर आम्ही दोघेजण मिळून या शिप्या शोधण्यासाठी जाणार आहोत. आपल्यासारखे अजून गावातील लोक गेली असतील, कारण आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत आणि पावसाळीमध्ये जेवणासाठी लोक शिप्या त्याच्यानंतर खुबे गोळा करण्यासाठी जात असतात. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन आपल्याला बघायला भेटणार आहे. चला दीपेश बरोबर आपण जाऊ. आता आम्ही टेरेसवरती आहोत, दीपेशच्या घराच्या टेरेसवरती. आणि बघा समोर जी जागा दिसते, दगड दिसतात, त्या दगडांमध्ये आपल्याला शिप्या शोधायच्या आहेत. व्ह्यू एक नंबर आहे मित्रांनो, बघा सकाळचा व्ह्यू आहे आणि आपण जाणार आहोत शिप्या शोधायला. चला मित्रांनो, खूप मजा येईल. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा.
बघा मित्रांनो, असं माती असते ना, माती आणि दगड मिक्स असतात, त्याच्यामध्ये शिप्या लपून बसतात. ते खणायला लागते आणि त्या वाळूमध्ये आणि दगडामध्ये शोधायला लागते की कुठे शिपी आहे. दिसायला तर सर्व सेमच दिसते, पण शिपीच्या आकारावरून तुम्ही ओळखून जाल की ती नक्की शिपीच आहे. बघा एक भेटली. आता पावसाच्या बोटी बंद असतात, त्याच्यामुळे या शिप्या शोधण्यासाठी लोक येतात. बरीच लोक आले.
दाखव दाखव त्याला.
बघा गावातील बरीच लोक आल्यात, तिकडे पण लोक, त्याच्यानंतर समोर पण आहेत आणि या ठिकाणी पण एक माणूस बसलाय. सर्वजण शिप्या शोधण्यासाठी आल्यात. असं बारीक बारीक बघायचं लागते. हो, आईलाच दगड वाचतो. बघा या ठिकाणी माती आहे, त्या मातीमध्ये आता शोधू. ही बघ एक छोटी आहे, पण ही आपण नाही घेणार, छोटी आहे, बाकी पाण्यामध्ये. बघा एक भेटली. बघा मित्रांनो आणखीन एक भेटली. या आपण आखीमध्ये ठेवू. बघा आतापर्यंत आपल्याला एवढे भेटलेत शिपे. त्याच्यानंतर अजून एक भेटले. मित्रांनो या खड्ड्यामध्ये बघा दीपेशला बऱ्याच शिपी आढळल्यात. अशा पाण्याच्या खड्ड्यामध्ये पण चांगल्या शिप्या लपू शकतात. बघा आणखीन दोन भेटल्या. दगड काढतो बाहेर आणि शिपी असतील ते उचले. खड्ड्यामध्ये वाळू आहे आणि खड्ड्यामध्ये काय होते की जे लोक शोधायला येतात ते जास्त करून खड्ड्यामध्ये नाही शोधत, म्हणून खड्ड्यामध्ये शिपी जर आढळल्या ना तर चांगल्या म्हणजे जास्त आढळू शकतात आणि मोठ्या मोठ्या पण आढळतात. बघा आणखीन एक सापडली, अजून एक आढळली. बघा शिप्या एकाच ठिकाणी ग्रुपमध्ये म्हणजे समूहामध्ये असतात. बघा आणखीन एक मिळले. हे पण दगड करू ऑरेंज.
त्या कलर बघायचं.
बघा ऑरेंज कलरचे आहे, ऑरेंज. बघ <laughs>
या छोट्या दोन
ना पण असतील मावरे मिळले ते. बघा मित्रांनो, दगड काढला नाही, दगडाच्या फोटोमध्ये एक छोटी भेटली, ते आपण नाही घेणार, छोटी बाजूला ठेवू.
दाखवते
आणि ही बघा मोठी आहे एक, दगडाचीच फटीला लपून बसले असतात. त्याच्यानंतर बघा अजून एक आणखीन आहे बघा, आहे लावून बरेच 2 मिळल्या.
असतील आता एकी दाखवू नाही
हे बघा याची साईज कडक आहे मोठी. आणखीन एक भेटली आणि तिसरी भेटली अजून याच दगडाच्या लाईनमध्ये. बघा मित्रांनो, टोटल आपल्याला शिप्या किती भेटल्या ते आपण आता बघून घेऊ.
एक एक दाखव एरिया
एक या छोट्या खड्ड्यामधून, हा जो पाण्याचा खड्डा आहे ना, या खड्ड्यामधून एवढ्या आपल्याला शिप्या सापडल्यात. याच्यामध्ये बारक्या त्या छोट्या आपण सोडून देऊ.
या नाही गेलो
3 6 7 7 आपल्याला छोट्या भेटल्या होत्या, त्या आपण सोडून दिल्या. आणि मोठ्या बघा 2 4 6 8 10 12 14 16 18 20 22, बाबा 22 एकेच खड्ड्यामधून भेटल्या. आता याच्याच बाजूला आपल्याला अजून शोधायला लागतील, कारण एकाच ठिकाणी एवढ्या आहेत म्हणजे त्याच्या बाजूला अजून पण असू शकतात. बघा मित्रांनो, या ठिकाणी शिपी दगडामध्ये बसले. बघा ही शिपी आहे, दगडामध्ये बसले, काढून घेऊया मित्रांनो. एक भेटले. आता आपण इकडचे दगड काढू आणि शिप्या जास्त आहेत का शोधू. म्हणजे एक भेटली की त्या ठिकाणी जास्त शिप्या भेटले.
जागा जागा दाखव कोण आहे.
बघा दीपेशला बऱ्याच भेटल्या त्या ठिकाणी. आणि या खड्ड्यामधून आता मी सर्व दगड बाहेर काढायला घेतल्यात. हे दगड बाहेर काढले की आपल्याला वाळू चांगली चापून घेता येईल, म्हणजे वाळूमध्ये कुठे शिप्या आहेत ते चांगले शोधता येतील. सर्व दगड आहेत, आम्ही बाहेर काढतो. आता पहिला आपण दगड बाहेर काढू, मग आपण शिप्या शोधायला चालू करू. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक अजून भेटले, मातीमध्ये गाडून बसतात, ते आपल्याला शोधायचे. बघा अजून एक 3 भेटले म्हणा. दीपेशला पण बऱ्याच भेटल्या. आणि एकेच ते बऱ्याच ना बाजूलाच खड्ड्यामध्ये 3 मिळल्या.
एक.
बघा अजून एक 4 झाल्या, जवळजवळ 5-5 इंच.
बघा पाचवी भेटली, चांगल्या साईजच्या भेटल्यात, सर्व मोठ्या मोठ्या. बापा हा दोन आले एकच साईला, दोन एकत्र. अजून एक दगड काढतो. जसे दगड काढतो ना तसे शिप्या पण चांगल्या भेटत आहेत. बघितलं आताच दगड काढला एक.
एरिया दाखवचा शिप्या दाखव,
काय पहिला मिटून दोन का यावरच बागामध्ये घालल्या.
मोठ्या दाखवत्या बारक्या
बघा दीपेशला पण भेटलेल्या एकत्र गेल्या आणि कपल्या उठायला माती आहे, पण माती घालेल्या असतील का काय.
नवरे खालचे
या साईडला बघ, या साईडला बस सौर्य मुक्काम दिले. बघा मित्रांनो, एकाच या टाळामधून एका खड्ड्यामधून एवढ्या शिपी भेटले. आता आखीमध्ये पण आपल्या बऱ्याच झाले असतील. बघा भारी एकदम भरपूर. आखीला कर.
आखी खूप मोठी आहे.
बघा मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला एवढ्या भेटल्यात. आखी मोठी आहे, आपल्याला आखी भरता नाही येणार, पण एवढे आपल्याला जेवणासाठी पुरेशा होतील एवढे आपण काढू.
टोपलं मावर याला.
एक टोपला आहे मोठी.
आमचा आहे ना एक टोपलं तरी.
बघा बऱ्याच शिप्या भेटल्यात.
हा जागा बघ चांगली करतो.
ठेवायला त्याला ठेव तुझ्या त्या ठेव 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 ते ठेव. बघा मित्रांनो, या टालामध्ये सुद्धा शिप्या भरपूर आडलत आहेत. आतापर्यंत 3-4 भेटल्या. मग अजून एक भेटली. खड्ड्यामध्ये जास्त कोण येत नाही म्हणून शिप्या चांगल्या बसून राहतात. मोठ्या मोठ्या सगळ्या.
अरे तीन पण काढलेले.
काय
रेतीन नाही.
हे बाईला काय बघा मित्रांनो, दगड वाचकला नाही. इथे पण एक निघली शिपी, मोठी आहे म्हणा, एक निघली. बघा आतापर्यंत एवढ्या भेटले, सगळ्या मोठ्या मोठ्या. बघ या ठिकाणी आता संधी बाबा, दगडाच्या खाली एकदम दोन भेटले. बघा एक शिपी आहे, उघडलेली शिपी तुम्हाला दाखवतो, आतमधून अशी असते. याच्या इथे एक गोळा असतो.
खाली
अजून एक भेटले, दोन भेटले. वा, अजून दोन भेटले. भारी आहे म्हणजे एकाच दगडाच्या खाली बघा किती होत्या.
एक तरी टाल दाखव का.
बघा मित्रांनो, एकूण आपल्या शिप्या भेटलेल्या आहेत.
एरिया दाखव का.
आणि खड्डा बघा, बारकूसाच खड्डा होता, एवढीशी खड्डे ह्या शिप्या भेटल्या आणि सगळ्या मोठ्या मोठ्या, याच्यामध्ये बारीक शिप्या नाही आहेत. बघा आता आपल्याला एवढ्या शिप्या भेटल्या ना, जरा अजून पुढे जाऊ आणि बघू, थोडं अजून गोळा करू.
त्याचा हँडल आणायचं नाही.
बघा मित्रांनो, या ठिकाणी दगडाच्या खाली शिप्या आढळत आहेत. बघा अजून एक भेटली. ह्या शिप्या बाबा एकाच ठिकाणी बघा तीन भेटल्या, म्हणजे अजून चौथी. दगडाच्या खाली लपून बसतात, कारण लाटांमुळे शिप्या जागेवरून हिलायला नको म्हणून त्या मोठ्या दगडाच्या खाली बहुतेक बसून असतात. बघा एकाच ठिकाणी एवढे भेटले, पुरा दगड उचलला आणि त्या शिप्या भेटल्या. अजून आणखी एक अजून एक सगळ्या मोठ्या मोठ्या आहेत.
करू बंद.
अजून भरपूर अजून बऱ्याच भेटले.
हा, करू बंद.
बघा, एकाच दगडाच्या खालच्या आपल्याला एवढे शिप्या भेटले आहेत. बघा, खूप सारे आपल्याला एका खड्ड्यामधून खूप शिपी भेटले आणि आता तर भरपूर शिपी झालेली आहे. बघा, कडक काम झालंय. एवढे आपल्याला शिप्या भेटलेल्या आहेत
अजून बघतो.
आणि अजून थोडा वेळ आपल्याला शोधायचे आहेत. ठीक आहे, फुटकी शिपी बाई मीन गाणं नाही, काय बोलाय नाही नाही, खुललेली शिपी आहे.
ओला आहे नाही त्यांना. काय वाटतं त्यांना बघ. मगशी काढू दे.
चल मित्र, आता आमच्या शिप्या गोळा करून झाल्यात आणि ह्या बघा आजच्या आपल्या शिप्या ज्या काढल्यात त्या 1-1.5 तासामध्ये आपण एवढ्या शिप्या गोळा केल्यात. बघा या शिप्या आणि याच्यामध्ये गोळा असतो, गोळा. भरपूर शिप्या आपण गोळा केल्यात. वेगवेगळ्या कलरच्या आहेत, गुलाबी आहेत, तो पोकल आहे म्हणजे वाचते कोणती तरी एक पोकल आहे कोणती तरी बाई, ही पोकल आहे आणि त्याच्यानंतर नारंगी पण आहे. नारंगी शिपी भरपूर आहे.
वाटतंय काय?
नाही नाही, हो हो,
वाटतंय ना.
भारी काम मित्रांनो, खूप साऱ्या शिप्या आहेत बघा. दीपेश बरोबर आलो होतो आणि भारी काम झालं आपलं. मित्रांनो, घरी गेल्यावरती या शिप्यांची नक्की आपण रेसिपी बनवून दाखवू. तर तुम्हाला आजची शिपी गोळा करण्याची पद्धत आणि लोकेशन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटेल लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.